आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हा सर्व मी स्वागत करीत आहे. आपण पाहत आहे देवाकडून कसं साक्षी प्राप्त करावा. अय्यूब 16:19 मध्ये अय्यूब म्हणतो, माझ्या साक्षी स्वर्गामध्ये आहे आणि माझ्याबद्दल साक्षी सांगणारा आहे स्वर्गाचा परमेश्वर आहे. अय्यूब 1:8 मध्ये एकदा शैतान येऊन म्हणतो, शैताना देव विचारतो, तू कुठं जाऊन आलास रे? मी संपूर्ण जगात फिरून आलो. तर देव म्हणतो, अरे माझ्या दास अय्यूबवर तू नजर टाकलीस का? अरे त्याच्यासारखं संपूर्ण या पृथ्वीमध्ये कोणी खरं मनुष्य नाही, देवाला भय मानणारा नाही, असं कोणी आहे का? देव कसं साक्षी देतो पर त्याच्यासारखं या संपूर्ण पृथ्वीमध्ये कोणी नाही. पण शैतान असं सोडणार का? म्हणतो, आ हा हा, आयुब काय असं नुकता तो तुमच्या भय मानतो का? त्याला तुम्ही खूप आशीर्वाद दिलं, त्याच्या चारभोवती तुम्ही भाडा घातले, तुम्ही हात लावून त्याच्या सर्व संपत्ती काढून बघा, तो तुम्हाला नकारेल. परमेश्वर म्हणतो शैतानाला, जा काय पण कर. आणि शैतानाने आयुबच्या जीवनामध्ये, घरामध्ये सगळं उजळून टाकलं. त्यांचे बैल असू दे, मेंढर असू दे, गाढव असू दे, सगळ्यांना नाश करून टाकला आणि त्याच्या 10 मुलाला पण मारून टाकला. तेव्हा पण आयुब काय म्हणतो, देवाने दिलं, देवाने घेतलं, देवाच्या बद्दल काय, मी देवाला स्तुती करणार. तेव्हा परमेश्वर म्हणतो आयुब 2 अध्याय 3 वचनामध्ये, हे शैताना, तू निष्कारण आयुबाला सतवण्यासाठी मला तू सांगितलं, पण आयुब बघ आणखीन सुद्धा त्याच्या जीवनामध्ये खरं आहे. किती चांगलं साक्षी आहे बघा. आणि शेवटी काय झालं, आयुब 42:10 मध्ये शैतानाने जितकं लुटलं ना ते सर्व देवबापा आयुबाला दुप्पट दिला. तुम्ही सुद्धा देवाच्या भय माना, देवाकडे तुम्हाला साक्षी मिळू दे. तुम्ही दुसऱ्याकडे यांना त्यांना पाहू नका, तुमचं जीवन खरं असायला पाहिजे. तर खरंच बायबल म्हणते नीतिसूत्रे 28:20 मध्ये, खरं मनुष्य संपूर्ण आशीर्वाद प्राप्त करतो. चला प्रार्थना करूया. पवित्र देव बाबा, आज आम्हाला आयुबाला उदाहरण म्हणून आणला प्रभू. आयुब देवाचा भय मानणारा आणि देवाच्या मार्गामध्ये चालणारा असं देवाने स्वतः साक्षी दिली. शैताने त्याला सतवलं, शैताने त्याला सगळं काय लुटलं, तरी सुद्धा आयुब आपल्या खरेपणापासून हटला नाही. प्रभू, आम्ही सुद्धा असं राहायला पाहिजे. आमचे जीवन खरं जीवन, देवाच्या भय मानणारं जीवन असायला पाहिजे. हो प्रभू, आज पण प्रार्थना करतो, शैताने त्यांच्या जीवनामध्ये काय पण घेतलं असेल ते सर्व त्यांना दुप्पट दे प्रभू. त्यांच्या मनाला, जीवनाला प्रकाशमय कर आणि जीवनामध्ये आशीर्वाद मिळू दे, चांगले साक्षी मिळवू दे. येशूच्या नावाने मागितो नाही प्रभू राजा, आमेन आमेन. God bless you. देव तुम्हाला आशीर्वाद करो. उद्या सकाळी आपण पुन्हा पाहूया. आमेन.